रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 28वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. पुण्य पर उपकार पाप ते परपीडा, पुण्य पर उपकार पाप ते परपीडा, आनिक नाही जोडा दुजा याश. सत्य तोची धर्म असत्य ते कर्म, आनिक हे वर्म नाही दुजी. गती तेची मुखी नामाचे स्मरण, अधोगती जाण विन्मुखता. संतांचा संग तोची स्वर्गवास, नरक तो उदास अनर्गळा. तुका म्हणे उघडे आहे हितघात, जयाचे उचित करत तैसे. तुकाराम महाराज जीवनातले खूप महत्त्वाचं सार समजून सांगतात ते. त्या अभंगाचा एकदा अर्थ सांगतो आणि मग निरूपण तुम्हाला समजून सांगतो. लोकांवर उपकार करणे हेच मुख्य पुण्य आणि लोकांना त्रास देणे हेच मुख्य पाप. याखेरीज दुसरे पाप पुण्य नाही. पाप पुण्याचे किती सोपी व्याख्या तुकाराम महाराजांनी केली पहा. खरे बोलणे आणि त्याप्रमाणे वागणे हाच मुख्य धर्म आहे आणि खोटे बोलून तसे वागणे त्याप्रमाणे कर्म वाढते, म्हणजे काय, पातक वाढतं. याखेरीज दुसरे मर्म नाही. श्रीहरीचे नामस्मरण करणे हीच मुख्य गती आणि त्यास विन्मुख होते हीच मुख्य अधोगती. संतांची संगत करणे म्हणजे स्वर्ग सुख मिळाल्यासारखं आहे आणि त्यांच्या संगत न धरणे हीच अधोगती मानली गेली पाहिजे. तुकाराम महाराज सांगतात की हेच प्रत्यक्ष हित आणि हाच प्रत्यक्ष घात आहे. परमेश्वराने दोन्ही ठेवलं, चांगलं ठेवलं, वाईट ठेवलं, यातून योग्य ते वाटेल त्याने ते करावे. जीवनातलं खूप महत्त्वाचं. लोकांना वाटतं पण पाप कर्म का होतं? जर देव आहे जगात तर तो पाप का करायला लावतो? तो पाप करायला लावत नाही. तुम्हाला समोर ठेवलेलं आहे ते तुम्ही काय घ्यायचं हा तुमचा प्रश्न आहे, त्याला तो जबाबदार नाही. मी मागे एक उदाहरण दिलं की एका माणसाचे दोन मुलं पास झाले, मग त्यांनी प्रत्येकाला 100 रुपये बक्षीस दिले. थोरला पोरगा होता तो बाजारात गेला आणि त्यांनी 100 रुपयाची बासुंदी प्यायली, बाहेर खाल्ली, बासुंदी प्यायला, अजून काय पाणीपुरी खाल्ली. दुसरा मुलगा दुकानात गेला, त्यांनी पुस्तकं घेतली 100 रुपयाची आणि घरी येऊन त्यांनी छान त्याचं वाचन केलं.
आता ज्यांनी भेळ खाल्ली, पाणीपुरी खाल्ली, बासुंदी पिली, त्याला संध्याकाळी जुलाब चालू झाला, गळून गेला, ताप चढला. मग आता हे त्याला ताप चढला, त्याला त्रास होतो, याला कारणीभूत वडील आहेत का? कारण वडिलांनी 100 रुपये दिले, मग ते कारणीभूत आहेत का? नाही. 100 रुपये तर त्यांनी दिले, पण कर्म त्यांनी वाईट केलं म्हणून त्याला त्याचं फळ मिळालं. ते धाकट्या मुलांनी पुस्तकं आणली, वाचली, त्याच्या ज्ञानामध्ये भर पडली. 100 रुपयाचा उपयोग तुम्ही काय करायचा हा तुमच्यावर अवलंबून आहे. तसं भगवंत तर आपल्याला चांगलं वाईट दोन्ही समोर ठेवतो, तुम्ही काय घ्यायचा हा तुमचा प्रश्न आहे. पण तुकाराम महाराज नेमके आपल्याला हीच गोष्ट समजून सांगतात आहे की मानवी जीवनातला खरा धर्म कोणता, माणसाने कसं वागावं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आयुष्य वाया जातं आणि मग सगळ्यात शेवटी लक्षात येतं की अरे आपण चुकीच्या दिशेने चाललो. व्यासमुनींनी महाभारतामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, परोपकाराः पुण्याय पापाय परपीडनम. पाप पुण्याची व्याख्या जी तुकाराम महाराज केली तीच व्यासमुनींनी केलेली आहे की दुसऱ्याला मदत करणं म्हणजे परोपकार, हेच पुण्य आहे. दुसऱ्याला त्रास देणं, दुसऱ्याचं परपीडा त्रास निर्माण करणं, त्याचं वाईट चिन्ह हेच पाप आहे. आपल्याला आता पुण्य करायचं म्हणजे काय केलं पाहिजे? लोकांना मदत केली पाहिजे. आता पैसे दिले म्हणजे मदत पुण्य होतं असं नाही आहे. मंदिरात गेले आणि दान धर्म केला, पैसे पेटी टाकले म्हणजे पुण्य मिळालं असं नाही आहे. तुम्हाला लोकांच्या गरजेला मदतीला जाता आलं पाहिजे. की आपले वॉचमन असतात, भांडेवाले असतात, त्यांना एक अपेक्षा असते जास्त काम केलं तर आपल्याला थोडेसे पैसे द्यावे. दिवाळी आली, मालकीणबाईने तर किती मोठा किराणा भरला आहे, लाडू करंजाची तयारी झाली, तिला वाईट की मला तर एवढ्या पगारामध्ये कसं भागवणार. त्याच वेळेस जर त्या मालकिणीने तिला सांगितलं की अगं मी पण तुला करंजीसाठी लाडूसाठी सामान भरून देते, तू घरी जाऊन कर. किंवा आपण बनवलं त्याच्यातले तिला दिले की ठीक आहे 10 लाडू 10 करंजा घरी घेऊन जा, तर तिला जो आनंद होतो त्याचं फळ तुम्हाला मिळतं नाही का. दिवाळीच्या वेळेस वॉचमनला, भांडेवालीला थोडे जादा पैसे द्या, कारण त्यांना पण सणवार आहे. जून महिन्यात शाळा चालू होतात, त्यांना तर मुलांचा आर्थिक बोजा सहन होत नाही. की ठीक आहे पगार तुझे किती 3000 आहे ना, यावेळेस 3.5 देत, 500 रुपये मुलांच्या वह्या पुस्तकाचे माझ्यातर्फे मदत. ही वृत्ती तुमची वाढली पाहिजे. पैसे साठवले मुलांसाठी किती ठेवले तरी मुलांना ते कमीच आहेत. एकाचे 2 घरे घेतले, दोनाचे 4 घरं घेतले, ते सगळं ठेवून इथंच जायचं, ते बरोबर येणार नाही. येणार काय आहे, तुम्ही जी मदत केली लोकांना ते पुण्यच तुमच्याबरोबर येणार आहे. <clears throat> म्हणून तुकाराम महाराज सांगतात, पण पुण्य परोपकार पाप ते परपीडा.
ही दुसरी जोडी नाहीच आहे, दुसरी काय हेच जोड. पापपुण्याचा हाच खेळ आहे. जीवनात खरं सुख हवे असेल, मनशांती हवे असेल, तर गाठी पुण्य असलं पाहिजे. जो पुण्य करेल त्याला सुख मिळेल, जो पाप करेल त्याला दुःख मिळेल. हे जग जाहीर आहे, हा जगाचा नियम आहे. मग आता परोपकार काय करायचे तुम्हाला समजायला की तुम्ही जिथं वृद्धाश्रम आहेत, स्नेहालय आहे, रिमांड होम आहे, की त्या मुलांना सरकारी नियमानुसार जे काही खाणं मिळतं ते पण समजा तर तुमच्या घरी मुलाचा वाढदिवस आहे, लग्नकार्य आहे, एक मिठाईचा बॉक्स तिथं नेऊन द्या. की वृद्धाश्रमात किती जण आहेत, 50 लोक आहेत, ठीक आहे, 50 लाडू मी घेऊन जाते. त्या लोकांना आनंद होतो. रिमांड होममधल्या मुलांना तर खूप त्रास असतो, नाही का? तुम्ही त्यांच्यासाठी खेळणी घेऊन जा, त्यांना पुस्तकं घेऊन जा, त्यांना कपडे द्या किंवा खाऊ द्या. खूप त्यांचा आत्मा जो संतोष पावतो त्याचं पुण्य तुम्हाला लागतं. आपण काय करतो, संसारासाठी धावधाव राहतो. बायकोला हे पाहिजे, पोरांना ते पाहिजे, म्हातारपणी हे पाहिजे. आणि जेव्हा म्हातार होतं तेव्हा लक्षात येतं पोरं मोठे होऊन निघून गेले, संसारातला गोडवा संपला, बायकोबद्दल प्रेम वाटेन असं झालं, आता काय करा. आणि जन्मभरात कधी काही चांगली सवयच नसते, कधी प्रवचनाला जायचं नाही, कधी मंदिरात जायचं नाही, कधी काही भगवद्गीता वाचायची नाही. आणि म्हातारपणी तर ते मग शक्य होत नाही, ज्याला सवयच नाही त्याला कसं जमणार, नाही. तसं मग आपल्याला जीवन नकोसं व्हायला लागतं आणि आपण आपलं दुःख भोगत राहतो. तुकाराम महाराज दुसरा शब्द समजून सांगतात आहे की सत्याची नेहमी कास धरा. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म. खरा धर्म काय आहे? महाभारतात सांगितलं आहे, सत्यम ब्रूयात प्रियम श्रूयात न ब्रूयात त्वम प्रियम प्रियम तनानुतम ब्रूयात एष धर्म सनातनः. सत्य आणि प्रिय असेल, चांगलं असेल आणि ते खरं आहे तर नेहमी बोला. भाजी छान झाली बायकोला म्हणा, खूप छान भाजी झाली का आज, एकदम मन तृप्त झालं. त्या कौतुकाच्या शब्दाने तिला मन भरल्यासारखं होतं. मुलाला 80% मार्क, अरे वा खूप छान मिळाले, पुढच्या वेळेस जरा अजून प्रयत्न कर. बोला, बोलण्याने माणसं सुखावतात. आपण देवाची आरती करतो म्हणजे काय करतो, देवाची स्तुती करतो. देवा तू असं केलं, देवा तू तसं केलं, तू असा आहे तसा आहे, त्यालाच आरती म्हणतो ना. मग देवाची आरती का ओवाळतो आपण, देवाला काय माहीत नाही का? तरीही देवा तुझी स्तुती केल्याने देव, कोणताही माणूस स्तुती केल्याने प्रसन्न होतो. पण महाभारतात काय सांगितलं आहे की जे सत्य आहे आणि प्रिय प्रिय आहे ते नेहमी बोलावं. सत्य आहे पण अप्रिय आहे ते बोलू नये.
आता एखादा माणूस लांगडा आहे, तू लांगडा आहे रे, त्याला माहीत नाही तू लांगडा, पण तुम्ही त्याला लांगडा आहे म्हटल्यामुळे त्याला वाईट वाटतं. म्हणून त्यांनी काय म्हणलं, सत्य आहे पण अप्रिय आहे ते बोलू नये. प्रिय आहे पण खोटं असेल तर ते बोलू नये. प्रिय आहे पण खोटं आहे ते बोलू नये. नाही बा साहेब, तुमचं ना फारच लोकांचा तुमच्यावर फारच विश्वास, पुढारी लोकांचे चमचे लोक पुढाऱ्यांना भडकून देतात. अहो काय नाही, मी गेलो सगळ्यांचं मत तुम्हालाच मत देणार, त्या गावात त्याला शून्य मतं पडतात. कारण हे लोक फक्त पुढाऱ्याकडून गोड बोलून पैसे काढून घेतात, मतदानाला पैसे, मताला पैसे देतो म्हणतात, गाड्यासाठी जेवणासाठी पैसे काढून घेतात, खोटं बोलतात. महाभारतात सांगितलेलं आहे की खोटे असेल ते बोलू नये, हा सनातन धर्म आहे. सत्याविषयी एकनाथ महाराज भागवत, एकनाथी भागवतात सांगतात ते, सत्यापरते नाही तप, जे सहज सत्यापरते नाही जप, सत्य पाहिजे सद्रूप, सत्य निष्पाप साधक होत. म्हणजे सत्य सहज आणि कायम, कायम सत्य सहज सत्यच असतं, ते कधी खोटं होत नाही. मग मत्सर लोभ या दोषामुळं माणूस खोटं बोलायला करतो. आपल्याला एकाबद्दल राग आहे तरी आपण काय म्हणतो, हा तो का आपला करून पास झाला, त्याचे काय लायकी आहे, सांगू काय. आपल्या मनातला राग आपण त्याची खोटी माहिती देऊन राग काढतो. भगवान सांगतात तर इथंच तुमचं पाप घडतं. आता काही ना सवय असते, कोणाबद्दल विचार, तो कसं काय व्यक्ती आमच्या मुलीसाठी स्थळ पाहतो, काय अजिबात देऊ नका, फालतू पोरं. काही ना सवय असते, वाईट असलं तरी सांगतात खूप चांगला. दोन्ही चुकीचं. तो माणूस फसतो ना तुमच्या चांगल्या बोलण्यामुळं. तुम्हाला माहिती आहे पण चांगला तो मुलगा नाही, मला माहीत नाही, खोटं बोला, किंवा जे सत्य आहे ते सांगा. पण तो मुलगा दिसायला तर छान आहे पण नोकरी करत नाही, तर तुम्हाला खोटं सांगितलं. तुम्ही जर खोटं बोलला तर पाप तुम्हाला लागतं, किंवा तो चांगला असूनही वाईट बोलला तरी पाप तुम्हाला लागतं. तुकाराम महाराज पुढे सांगतात, गती म्हणजे पुढे जाणं. नामस्मरणाने माणसाचं ज्याती जीवनामध्ये प्रगती होते. काय होतं तर त्याला सुख मिळायला लागतं, त्याच्याकडे पैसा यायला लागतो, त्याच्याकडे लक्ष्मी स्थिर व्हायला लागतं, त्याला ज्ञान प्राप्त होतं, त्याला मान सन्मान प्राप्त व्हायला लागतो. ही प्रगती त्याच्या नामस्मरणाने संसारामध्ये होते. मग आपण तो मार्ग स्वीकारायच्या ऐवजी जर आपण नामस्मरण केलंच नाही तर तो अधोगतीला पावतो, नाही का? आपल्याला वाईट कर्म करायची इच्छा होते, वाईट कर्म केले की आपल्याला लोक नावं ठेवतात, लोक नावं ठेवायला लागले की कधीतरी आपल्याला लोकांच्या शिवाशाप खायची वेळ येते.
नामस्मरण जो करत नाही तो शेवटी अधोगतीला पोचतो. तुमचं जो पण पुण्य आहे तोपर्यंत तुमचं ऐश्वर तुम्हाला भोगायला मिळतं, ते संपलं की आपोआपच तुम्हाला ऐश्वर्याचं संपतं आणि गरिबी तुमच्या वाटेला येते. ते लोक म्हणतात ना, अहो आमचं पूर्वी एक काळ खूप चांगलं होतं हो, आता वाईट काय झालं? तर तुमचं पुण्य होतं तोपर्यंत तुम्हाला मिळालं नाही का. परमेश्वराच्या आठवणीने पापकर्म कमी होते, विस्मरणाने पापप्रवृत्ती उचल खाते. म्हणून प्रत्येकाने रोज परमेश्वराचं नामस्मरण करावं. तुकाराम महाराज आणखी एक उपदेश करतात की संत सहवास हाच खरा स्वर्ग आहे आणि संतांविषयीची उदासीनता हाच नरकवास आहे. आता संतांबद्दल अनेक अभंग तुकाराम महाराजांचे आहेत, ज्ञानेश्वरांचे आहेत, नामदेव महाराजांचे आहेत, नाही का. पण त्यातलाच एक फक्त अभंग मी तुम्हाला समजून सांगतो. सर्व सुखे आज येथे ओळली, संतांची देखली चरणांबुजे. संतांच्या चरणाचं दर्शन झाल्याबरोबर सगळी सुखं मला मिळाली. सर्व काळ होतो आठवीत मनी, फिटली ते मनी तेथे काळे. तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, पुढे झाले चित्ती समाधान. संतांकडं जाणीवपूर्वक जायचं, त्यांचं दर्शन घ्यायचं. आता संत कसं आहे मागच्या तुम्हाला प्रवचनात सांगितलं की भगवे कपडे घातले म्हणजे असं एखादा मित्र आपला आहे, सज्जन आहे, चांगलं बोलतो, नेहमी चांगलं म्हणतो, तो आपण संत मानायचा आणि त्याची नेहमी गाठ घ्यायची, प्रत्येक प्रश्नाचं त्याचा सल्ला मसलत करायचा आणि पुढं जायचं. तुकाराम महाराज म्हणतात की सगळं चांगलं वाईट जे आहे ते मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, काय घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं. चांगलं बोला, परमेश्वराची आठवण काढा, सत्य बोला, सगळं तुकाराम महाराज सांगितलं की तुम्ही जे हे केलं तर हे चांगलं घडेल, हे केलं तर हे वाईट घडेल. आता तुम्ही तुमचं ठरवा काय घ्यायचं. आपल्याला सुद्धा हाच प्रश्न पडतो, मी नक्की काय घेऊ. मी सुख समृद्धी मागायला जातो पण त्याच्याबरोबर दुःख येतं, पण मी मनशांती आणि परमेश्वराची भक्ती मागितली तर मला कायम सुखच लाभतं. सुखाची व्याख्या ही खूप वेगळी आहे. आपल्याला पैशामध्ये सुख वाटतं, खूप पैसे आले म्हणजे सुख मिळतं, नाही ना. ती माणसं सगळ्यात जास्त दुःखी असतात, त्यांना चोरीची भीती असते, त्यांच्या घरात काहीतरी रोगराई असते, त्यांना मुलांचा त्रास असतो, नाही का, त्यांच्या खुनाची शक्यता असते. जेवढे मोठे लोक त्यांना कोण कधी गोळ्या घालेल याची भीती असते. तुम्हाला आहे का भीती की मला कोणी येऊन गोळ्या घालेल? नाही.
जेवढं जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. साधं जीवन, आनंदी जीवन, परमेश्वराचं स्मरण करत जगणं ही सगळ्यात आनंदी वृत्ती जगण्याची स्टाईल आहे. मग तुम्हाला भगवंताचं स्मरण करण्याची आठवण रोज यावी हीच मी मनापासून प्रार्थना करतो. <clears throat> आज आपण इथे थांबूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती की माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुम्ही ऐका आणि इतरांना पाठवा. रामकृष्ण हरी.